D M न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ग्रामीण रुग्णालय चाकूर या ठिकाणी आहोत. आताच लातूर रोड या ठिकाणी लातूर रोड या ठिकाणी आर डी आर डी म्हणजे राधाकिशन तेलंग यांच्या विहिरीमध्ये पुरुष जातीचा एक डेड बॉडी सापडलेली आहे. ते पोहत होती वरी, तर साहेबाला एका शेतकऱ्याने येऊन भेट देऊन किंवा अर्ज करून तक्रार नोंद करून साहेबाला सांगितले. त्याचं साहेब आपण सांगू शकता त्याचं नाव?
मी पोलीस कॉन्स्टेबल मी पोलीस कॉन्स्टेबल मुंडे.
आवाज मोठ्याने जरा आवाज
आम्हाला पीरखा लाला का पठाण लातूर रोड हे राधाकिशन तेलंग यांचे भागिले आहेत, शेत भागिले.
हा.
त्यांनी ठाण्याला येऊन तो असाच फोन कॉल करून सांगितलं की विहिरीमध्ये प्रेत दिसत आहे. त्यावेळेस आम्ही लांडगे साहेब सोबत शिवांनाही आमचे लातूर रोडचे बऱ्यापैकी लोकांनी सहकार्य केलं. जाऊन बॉडी काढून आणले. बॉडी सध्या चेहरा आहे ते जलचर प्राण्यांना खाल्याला दिसत आहे आणि पंचायतच्या ह्यांना आणून तिथं आणून ठेवलेले आहे शवगृहात.
हा. बरं साहेब, त्याची काय ओळख आपल्याला पटलेली आहे का?
सध्या तर नाही, आता फक्त फोटो पाठवल्यात, त्यांनी येऊन बघितल्यावर खात्री पटेल.
त्याचा काही नातेवाईकाचा निरोप आपल्याला?
न- एक मोबाईल नंबरवर फक्त सापडलाय, त्याच्यावरून कॉल केलाय, पण ते चेहरा जरा खाल्ल्यामुळे त्यांना कन्फ्यूज आहेत. इथं आले की बघून खात्री करून सांगतो मी.
त्याचा संपर्क झाला नातेवाईकाचा?
झालेला आहे, झालेला आहे.
D M news Chakur, Latur road, Dayanand Waghmare. पाहूया पुढील न्यूज.